सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याची. पुण्यातल्या मंत्र्यांचा फायदा कंत्राटदारांना नको असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. मुरलीधर Mohol यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर सुप्रिया सुळे यांनी हे वक्तव्य केलं. त्यामुळे मोहोळांना मंत्रिपद मिळाल्यामुळं राशपला पोटदुखी झाली आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे.
मंत्रिपद मिळाले पुण्याला, त्याचा आम्हाला आनंद आहे, पण त्याचा उपयोग कॉन्ट्रॅक्टरला न होता पुणेकरांना व्हावा एवढीच अपेक्षा आहे. नाही, हेडलाईन नाही, वास्तव आहे दुर्दैवाने. मी खरं असं बोलत नाही नॉर्मली, पण मला जरा धंगेकरांजींचे मी सगळी भाषणं ऐकते आणि वाचते वर्तमानपत्रात, त्याच्यामुळे त्यांनी ज्या पुण्याच्या गोष्टी झाल्या तर जे काही सत्ता व्हावी ती सर्वसामान्य मायबाप जनतेच्या साठी व्हावी, एवढीच माफक आमची अपेक्षा आहे.